5 करोड लोकांचे प्रश्न मी तुम्हाला 5 मिनिटांमध्ये सांगू शकत नाही, म्हणून ते लिहून आणलेले आहेत आणि ते मी तुम्हाला देतो आहोत. तुमच्याजवळ वेळ नाही, मला याची जाणीव आहे, पण जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल हे तुम्ही वाचून घ्यावं आणि अस्पृश्यांच्या संदर्भात विचार करावा, ही एक विनंती त्यांना केली आणि ते निवेदन ठेवलं आणि परत जायला लागले. कमिशन अवाक झाले की बा ही व्यक्ती मी ज्यांना बोलायला बोलवलेलं आहे, इंटरव्ह्यू करता बोलवलं आहे, 5 मिनिटाची वेळ दिलेली आहे, पण 2 मिनिटामध्ये आपलं ते संभाषण आटोपतात आणि परत जायला निघतात. त्यामुळे कमिशननी त्यांना थांबवलं, रीतसर बोलावून घेतलं, कारण ते तेव्हापर्यंत गेटच्या जवळपास पोहोचून गेले होते आणि त्यांना बसायला सांगितलं. त्यानंतरच बाबासाहेब चेअरवर बसले त्या कमिशनच्या पुढे आणि मग कमिशन म्हणाले की बघा, आमच्याजवळ इतका वेळ नाही आहे, तुम्ही हे 10-12 पेजेस लिहून आणलेले आहेत एवढं वाचायला, तेव्हा तुम्ही एक काम करा की याचं एक ब्रीफिंग आम्हाला करून द्या. बाबासाहेबांनी बसल्यानंतर परत त्यांना दोन्ही हाताने नमस्कार केला, धन्यवाद दिलं आणि ते ब्रीफिंग करायला लागले. ते म्हणतात की 5 करोड लोकांचे प्रश्न, हे 5 करोड जे लोक आहेत ते हिंदू म्हणून या देशात जगत आहेत आणि राज्य ब्रिटिशांचं आहे, पण तुम्ही बाकीच्या इतर हिंदूंना त्यांचे राजकीय अधिकार त्यांना बहाल केलेले आहेत, त्यांना मतदानाचा अधिकार दिलेला आहे, निवडणुकीत उभं राहण्याचा अधिकार दिलेला आहे, पण आम्हाला अस्पृश्यांना तुम्ही कोणतेही अधिकार दिले नाहीत. 1909ला तुम्ही मुसलमानांना हे अधिकार दिले, पण अस्पृश्याच्या संदर्भात तुम्ही अजिबात विचार केला नाही. आणि अस्पृश्यांची स्थिती सामाजिक, आर्थिक आणि राजकीय कशी आहे हे त्यांनी पूर्ण विश्लेषणात्मक दृष्टीने त्यांना पटवून द्यायचा प्रयत्न केला आणि कमिशन निमूटपणे ऐकत बसले. जवळजवळ 1 तासभर बाबासाहेबांचं म्हणणं त्यांनी ऐकलं आणि ते म्हणाले की आम्ही तुमचं म्हणणं सगळं ऐकलं आहे, यावर निश्चितच आम्ही विचार करू. आणि ते म्हणाले की परतही तुमच्याबरोबर भेट घ्यायची वेळ आली तर आम्ही निश्चित तुम्हाला कळवू. आणि मग त्यानंतर बाबासाहेब निघून आले. आणि तुम्हाला सांगतो की तो 1919ची ती जर्नी आमच्या प्रत्येक अस्पृश्यांची, म्हणजे इथे बसणाऱ्या सगळ्या लोकांचीच नव्हे तर जे 12-13 करोड लोक आहेत ज्या स्वतःला बौद्ध समजतात त्यांच्या आयुष्यातला 1919चा तो एक टर्निंग पॉइंट होता की त्यावेळेस साऊथ ब्युरो कमिशननी आम्हाला मतदानाचा अधिकार दिला. निवडणुकीत फक्त मतदान करण्याचाच अधिकार दिला नाही, तर निवडणुकीमध्ये उभं राहण्याचाही अधिकार दिला. आणि तो एक टर्निंग पॉइंट राजकीय दृष्ट्या आमच्या आयुष्यात आला. जरी ते 10 वर्षाकरता असले ते अधिकार, तरी ते मात्र आमच्या आयुष्यातले एक परिवर्तनाचं ते संकेत होतं असं मी नेहमी आवर्जून सांगत असतो. आणि त्यानंतर बाबासाहेबांचा जो राजकीय प्रवास सुरू झाला तो शेड्यूल कास्ट फेडरेशन पासनं तर रिपब्लिकन पक्षाच्या घटना तयार करण्यापर्यंत. आता या सगळ्या प्रवासाचं मी वर्णन करणार नाही, कारण याला बराच वेळ लागेल, कारण हा माझा विषय आहे. ऑलरेडी माझं एक पुस्तक प्रकाशित आहे, पॉलिटिकल फिलॉसॉफी ऑफ डॉक्टर आंबेडकर. कधी तुम्हाला मिळालं तर वाचा. म्हणजे बाबासाहेबांचे राजकीय विचार काय होते आणि कशा प्रकारे समाजाच्या दृष्टीने ते महत्वाचे होते हे तुम्हाला कळेल. आज मी ते तुम्हाला सांगणार नाही. पण याच नागपूर शहराचा आज आम्ही इथे ही रिपब्लिकन फेडरेशनच्या माध्यमातून का ही निर्धार सभा घेतो, कारण का गरज पडली आहे याची, का हा फेडरेशन शब्द आला. मागच्या वेळी सुद्धा असा एक प्रयोग झालेला होता 2007 मध्ये. त्यावेळी असं चित्र होतं की 2007च्या पूर्वी या नागपूर शहरामध्ये रिपब्लिकन पक्षाचे मेयर होते, त्यामध्ये अनेक लोकांचं नाव घेता येईल, तेजराम शेमकुवर, सखाराम पंत मेश्राम, रामरतन जानोरकर, हे सगळे रिपब्लिकन पक्षाचे मेयर याच नागपूर शहरामध्ये राहिलेले आहेत. अनेक स्टँडिंग कमिटीचे चेअरमॅन या रिपब्लिकन पक्षाने दिलेले आहेत. मग ही अधोगती राजकीय दृष्ट्या कशी झाली? 2007ला या शहरामध्ये फक्त एक रिपब्लिकन पक्षाचा नगरसेवक होता आणि जवळजवळ 10-12 बीएसपीचे नगरसेवक होते. बीएसपीला रिपब्लिकन पक्षाची नांगरलेली जमीन मिळाली होती, त्यामुळे बीएसपी ला फक्त थोडंसं पाणी घालायची गरज पडली आणि ती नांगरलेली रिपब्लिकन पक्षाची जमीन बीएसपीनी वखरली आणि त्याचा आपलं झाड उभं करण्याचा प्रयत्न केला. लोकांनी त्याचाही स्वीकार केला. रिपब्लिकन पक्षाची दुर्गती झाल्यानंतर जे बहुजन समाज पक्षाच्या माध्यमातून जे एक राजकीय चळवळ उभी झाली होती, त्या राजकीय चळवळीला नागपूरच्या लोकांनी तन मन धनाने स्वीकारलं आणि बीएसपीच्या मागे गेले. पण जे रिपब्लिकन पक्षाचं चित्र झालं तेच 2007 पर्यंत बीएसपीचं सुद्धा बघायला मिळते आहे. असं एक दृश्य आम्हाला आमच्या देशामध्ये बघायला मिळालं. हे सगळं चित्र बघत असताना 2007 मध्येही तुमच्या आमच्यासारखे जे सामाजिक दृष्ट्या काम करणारे विविध संस्थेमध्ये, मग भारतीय बौद्ध महासभामध्ये काम करणारे लोक असो, समता सैनिक दलामध्ये काम करणारे असो किंवा उच्च शिक्षित लोक असो, IAS IPS कॅडरचे लोक, असे सगळे एकत्र आले आणि अशाच प्रकारच्या सभा त्यावेळी आयोजित झाल्या होत्या. आणि त्यावेळी सगळ्यांच्या पुढे हा प्रश्न ठेवण्यात आला किंवा कालपर्यंत जे राजकीय वैभव नागपूर शहराला रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून मिळालेलं होतं ते कुठे गेलेलं आहे, काय आपण ते परत आणू शकतो काय, हा विचार लोकांच्या पुढे ठेवण्यात आला आणि लोकांनी त्याला संमती दिली की हो, आपण आणू शकतो. आणि त्या दृष्टिकोनातून तेव्हा एक आघाडी तयार करण्यात आली. ते आघाडी रिपब्लिकन आघाडी नावाने होती. त्यामध्ये जे रिपब्लिकन पक्षाचे जेवढेही धडे होते, जेवढेही गट होते, त्यांनाही पाचारण करण्यात आलं. इव्हन बीएसपीला सुद्धा आमंत्रित करण्यात आलं होतं, पण बीएसपीनी त्यावेळी हात वर केले होते आणि स्पष्ट सांगितलं होतं की बा आमचा राजकीय पक्ष आहे आणि या कॉर्पोरेशनच्या निवडणुका आहेत, त्यामुळे आम्हाला आमच्या केंद्रीय नेतृत्वाचा विचार घेणं महत्त्वाचं आहे. त्यांच्या विचारानेच आम्ही काय ते नंतर ठरवू आणि तुमच्याबरोबर यायचं की नाही ते आम्ही तुम्हाला नंतर सांगू. आणि शेवटपर्यंत ते काही या रिपब्लिकन आघाडीमध्ये आले नाहीत. त्यामुळे आम्हाला असं वाटलं की बहुजन समाज पक्ष बीएसपी हे काय समाजाचा भाग नाही काय, मग रिपब्लिकन पक्षाला त्याची जाणीव असणारे किंवा रिपब्लिकन पक्षाला इमोशनली लोक आपल्या रक्तात म्हणजे दडपणारे याच लोकांचा पक्ष आहे काय किंवा हाच एक समाज आहे काय, असा एक विचार ठेवून त्यावेळी या छोट्या मोठ्या गटांना सगळं एकत्रित करून ती एक आघाडी तयार झाली आणि आघाडी तयार करून रिपब्लिकन आघाडीच्या नावाने आम्ही लोकांच्या पुढे गेलो. एक नगरसेवक होता, त्यावेळी लोकांनी आम्हाला भरभरून सहाय्य केलं, तन मन धनाने सहाय्य केलं. अनेक नगरसेवक असे होते ज्यांना आम्ही तिकिटा दिल्या होत्या, ते आपला खर्च करू शकत नव्हते, त्यांना आम्ही एक कलेक्टिव्ह फंड तयार केला होता आणि त्या फंडातनं आम्ही त्या नगरसेवकाचा खर्च केला आणि जवळजवळ 13 नगरसेवक आम्ही त्यावेळी निवडून आणले. तर ही एक मोठी जमेची बाजू होती. फक्त काही चुका त्यावेळी झालेल्या असतील आमच्या हातून. आता चुका शब्द मी एवढ्याकरता वापरतो आहोत कारण बाबासाहेबांचा विचार शिकवत असताना आंबेडकर थॉट्समध्ये 25 वर्ष मी पीजीला शिकवलेला आहे आणि इथे बरेचसे माझे विद्यार्थी उपस्थित आहेत. तेव्हा माझ्यापुढे नेहमी एक प्रश्न उपस्थित झाला की बाबासाहेब त्या काळामध्ये एकटे होते आणि वेगळे वेगळे अँगलनी पुढे जात होते, तरी प्रत्येक अँगलमध्ये ते का यशस्वी झाले? त्यांना काही त्यावेळी समाजाने इतकं सपोर्ट केलं नव्हतं. एक ते पार्लमेंटमध्ये बोलायचे, एक तर परराष्ट्रीय धोरणावर बोलायचे, आर्थिक धोरणावर बोलायचे, सगळ्या धोरणावर ते बोलत होते आणि लिखाणही करत होते. इतके शत्रू त्यावेळी त्यांचे होते, तरी ते यशस्वी का झाले? याच्या जेव्हा संशोधन करायला लागलो तेव्हा त्या संशोधनाच्या अंती मला एक विचार प्रामुख्याने मला मिळाला आणि तो म्हणजे की बाबासाहेब प्रत्येक अँगलनी यशस्वी एवढ्या करता झाले कारण त्यांच्याजवळ नीतिमत्ता होती. जर त्यांच्याजवळ नीतिमत्ता नसती तर ते यशस्वी होऊ शकले नसते. तर या नीतिमत्तेला आम्ही 2007च्या निवडणुकीमध्ये थोडंसं लिबरल केलं आणि जे नगरसेवक ज्यांना आम्ही उभं केलं, ज्यांना तिकिटा दिल्या, त्यांच्याकरता तन मन धनाने आम्ही मदत केली, पैसाही दिला आणि त्यांना निवडूनही आणलं. पण हे आजचे जे तुम्ही बघता की जे खोक्याचं राजकारण आज दिसतंय तुम्हाला, आम्हाला कधी स्वप्नातही असं वाटलं नव्हतं की त्यावेळी हे आम्ही निवडून आणलेले नगरसेवक या खोक्याच्यामुळे हे विकले जातील आणि ते दृश्य आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलं.
की त्यामधनं बीजेपीला सरकार बनवायचं होतं, मेयर बनवायचं होतं आणि त्यांनी या 13 नगरसेवकांना ठोके देऊन विकत घेतले. तर ती आमची अडचण झाली, कारण या नगरसेवकांच्या मध्ये नैतिकता आहे किंवा नाही हे आम्ही त्यावेळी जोपासू शकलो नाही किंवा बघू शकलो नाही आणि ते फार महत्वाचं होतं असं आज आम्हाला वाटत आहे. त्यामुळे आज रिपब्लिकन फेडरेशन बनवत असताना जे काही आमचे सुरुवातीला थोडे लोक असतील, पण जे विचार करणारे, चिंतन करणारे, समाजामध्ये वावरणारे असे लोक आमच्यामध्ये होते आणि समाजामध्ये जाऊन समाजाच्या लोकांचा फीडबॅक घेऊन ते जेव्हा या विषयावर चिंतन मनन करायला लागले तेव्हा त्यांच्या समोर हा प्रश्न आला की यावेळी मात्र ती चूक आपण करायची नाही. नगरसेवक किंवा कॅन्डिडेट निवडताना किंवा त्यांना तिकीट देताना त्यांची नैतिकता जोपासणं फार गरजेचं आहे, त्यांचं कॅरेक्टर जोपासणं आवश्यक आहे. हा एक विचार आमच्या पुढे आला आणि त्याला आम्ही मान्यता दिली की निश्चितच या विषयावर आपण पुढे जाऊ त्या विषयाला घेऊन. आणि नंतर कमी नगरसेवक निवडून निवडणुकीमध्ये आम्ही उभे केले तरी चालतील, पण ते प्रामाणिक असायला पाहिजे. समाजाच्या प्रती ते प्रामाणिक असून समाजाचं कार्य जे करायचं आहे ते त्यांनी हाऊसमध्ये गेल्यानंतर त्याच पद्धतीने त्याची मांडणी केल्या पाहिजे. याकरता जर त्यांना शिकवायची गरज पडली, त्यांना ट्रेनिंग द्यायची गरज पडली तर आम्ही तयार आहोत. आम्हाला वेगळ्या जास्त फॅकल्टीची बाहेरून बोलवायची गरज नाही, कारण आम्ही सक्षम आहोत. तर या दृष्टिकोनातून आम्ही हा सगळा विचार केला आणि बाबासाहेबांचं कधी काळी त्यांच्यावेळी जे स्वप्न होतं की पॉलिटिकल स्कूल आपली असायला पाहिजे, जेणेकरून आपण जे कॅन्डिडेट निवडणुकीमध्ये उभे करू त्या कॅन्डिडेटला आपण हाऊसमध्ये किंवा संसदेमध्ये किंवा विधानसभेमध्ये समाजाचे प्रश्न कसे मांडावे, कशी ती मांडणी करावी हे आपण त्यांना शिकवू, जेणेकरून त्या पद्धतीने ती मांडणी करतील आणि समाजाच्या प्रश्नाला वाचा फोडू शकतील. तर हा एक दृष्टिकोनही आमच्या पुढे आहे. असे अनेक प्रश्न आहेत आणि त्या माध्यमातून नवीन यंग मुलांना आम्ही पुढे आणू आणि एक नवीन लिडरशिपही आम्ही निर्माण करू या माध्यमातून. आणि या फेडरेशनचा हा जो शब्द आहे, रिपब्लिकन शब्दामध्ये आमची आत्मीयता जोडलेली आहे, आमच्या इमोशनल आहे, त्यामुळे आम्ही या रिपब्लिकन शब्दाला टाळू शकत नाही. बऱ्याचशा लोकांनी आम्हाला बहुजन हा शब्द घाला, बहुजन रिपब्लिकन ऍड करा, असे बरेचसे वेगळे वेगळे सजेशन दिले, पण आम्ही फेडरेशन आणि रिपब्लिकन या दोन शब्दाला आणलं. त्याच्या एक फेडरेशनचं मी तुम्हाला उदाहरण देऊ इच्छितो की 14 ऑक्टोबर 1956ला जेव्हा बाबासाहेबांनी एक धार्मिक क्रांती, जी मानवी कल्याणाची क्रांती होती, जगातली भगवान बुद्धांच्या क्रांतीनंतरची मोठी क्रांती, ती याच नागपूर शहरामध्ये झाली. आणि त्या क्रांतीमध्ये फक्त विदर्भातले किंवा महाराष्ट्रातले किंवा अस्पृश्य समाजातलेच लोक उपस्थित नव्हते, तर मोठ्या प्रमाणात बंगाल आणि पंजाबमधनं सुद्धा लोक आले होते. तर पंजाबमधनं जे लोक आले होते ते लोक जेव्हा त्यांनी बाबासाहेबांचं या धर्मांतरांचा सोहळा बघितला, त्यांचं ते भाषण ऐकलं आणि जेव्हा ते आपल्या राज्यांमध्ये परत गेले तेव्हा त्यांचे आई वडील असेच खालच्या दर्जाचे काम करायचे होते. स्वीपरचं काम, भंगीचं काम, रस्ते स्वच्छ करायचे काम, अशा प्रकारचे ते काम करत होते. त्यावेळी आपला देश म्हणजे ही 56ची बाब आहे आणि स्वातंत्र्य होऊन काही जास्त वेळ झालेला नव्हता. त्यामुळे ब्रिटिशांनी त्यांच्या देशामध्ये येण्याकरता विसाची जी प्रोसेस आहे ती फार लिबरल केली होती. तर या लिबरल झालेल्या विसाच्या प्रोसेसमुळे अनेक जे शेड्यूल कास्ट, आजचे शेड्यूल कास्ट, त्यावेळचे जे भंगी किंवा जे स्वीपर म्हणू शकतो, हे जे पंजाब मध्ये राहणारे लोक होते ते मोठ्या संख्येने मायग्रेट झाले इंग्लंडमध्ये, युकेमध्ये, तिथे गेले आणि तिथेही तेच काम करायला लागले आणि आपल्यासारखे तिथेही त्यांनी वेगळ्या वेगळ्या संस्थांचा जन्म दिला. त्यामध्ये आंबेडकराईट संस्था निर्माण झाल्या, बुद्धिझमला मानणाऱ्या संस्था निर्माण झाल्या. अशा जवळजवळ 100च्या वर संस्था या संपूर्ण युनायटेड किंगडममध्ये निर्माण झाल्या. तर त्या वेगळ्या वेगळ्या असल्यामुळे त्यांचे प्रश्न पाहिजे त्या प्रमाणात सुटत नव्हते. तर त्यामधले 2-3 लोक प्रामुख्याने गौतम चक्रवर्ती, विरदी असे जे प्रामुख्याने काम करणारे लोक होते ते एकत्र आले आणि इतर सगळ्या संस्थांच्या लोकांना त्यांनी बोलवलं आणि त्यांच्यासमोर एक प्रस्ताव ठेवला की आपण तुकड्या तुकड्यामध्ये काम करतो, फक्त आपण मर्यादित स्वरूपात काम करतो, मोठ्या स्वरूपात काम करत नाही. जर सगळ्या आंबेडकराईट आणि बुद्धिझमला मानणारे ज्या संस्था आहेत त्या एकत्रित आल्या आणि त्यांचं एक जर फेडरेशन आपण बनवलं तर आपण या ब्रिटिशांवर एक दबाव गट निर्माण करू शकू. हा एक विचार त्यांच्या मनामध्ये आला आणि त्यांनी Federation of Ambedkarite and Buddhist Organisation अशी एक संस्था स्थापन केली. तर हा जो फेडरेशन शब्द त्यांनी आणला त्या शब्दाच्या माध्यमातून त्यांनी जे कार्य केलं त्याचं एक उदाहरण सांगतो की तिथे ग्रेज इन नावाची एक संस्था आहे, ज्या संस्थेच्या माध्यमातून बाबासाहेबांना बॅरिस्टरची पदवी बहाल करण्यात आली होती. त्या संस्थेमध्ये रिसर्चची सोय नव्हती, फक्त तिथे जे लॉ मध्ये डिग्री व्हायचे त्यांना तिथे किंवा जे बॅरिस्टरची डिग्री जे घेत होते त्यांना डिग्री देण्याचं काम तेवढ्या पुरतं मर्यादित तिथे होतं. या फेडरल झालेल्या संस्थेनी त्यांच्यावर एक प्रेशर आणला आणि त्यांना सांगायला लागलं की जे लॉ मध्ये रिसर्च करू इच्छित असतील, बाबासाहेबांच्या विचारांनी जे प्रेरित झाले असतील किंवा बाबासाहेबांच्या कॉन्स्टिट्यूशनवर जे भारतामध्ये त्यांनी तयार केलं याच्यावर जर कोणाला संशोधन करायचं असेल तर त्यांना तुम्ही स्कॉलरशिप प्रोव्हाइड करा, म्हणजे ते विद्यार्थी भारतामध्ये येतील आणि इथे ज्या महामानवाला याच ग्रेज इननी बॅरिस्टरची पदवी बहाल केली इथे ते आपली पदवी बहाल करतील आणि हा संदेश जगामध्ये जाऊ शकेल. या फेडरेशनचा इम्पॅक्ट असा झाला की ग्रेज यांनी त्यांचं म्हणणं ऐकलं आणि आज तिथे लॉच्या संदर्भात बॅरिस्टरची पदवी तर तिथे देण्यात येते, पण आता रिसर्च विंग सुद्धा सुरू झालेली आहे. तर हे सामूहिकरित्या जर सगळे लोक एकत्र झाले तर न होणारी बाब आपण करू शकतो. हे आम्ही फक्त 2007 मध्ये करून दाखवलं असंच नव्हे, तर आपल्या संस्थांनी जे बुद्धिझमला मानणारे आहेत किंवा आंबेडकरिझमला मानणारे आहेत, विदेशामध्ये जाऊनही जर आपलं बळ एकत्र करून अशा प्रकारचं मत मांडत असतील, त्यांना आम्ही जेव्हा बोललो किंवा आम्ही राजकीय दृष्टिकोनातनं एक पॉलिटिकल रिपब्लिकन फेडरेशन आम्ही इथे तयार करत आहोत, तर त्यांना फार आनंद झाला आणि ते म्हणाले की जी उणीव होती राजकीय दृष्ट्या, कदाचित जरी छोटेखानी नागपूर शहरापुरती मर्यादित असली तरी याचं एक मोठं मॉडेल तुम्ही तयार करू शकता. काही मोजके 10-20 जरी नगरसेवक तुम्ही निवडून आणले तर त्याचा प्रभाव विधानसभेवर पडू शकेल, त्याचा प्रभाव लोकसभेवर पडेल आणि हा प्रभाव संपूर्ण देशामध्ये जाऊ शकेल. हा असा एक ब्लेसिंग त्यांनी आम्हाला दिला आणि आम्ही या माध्यमातून आज तुमच्या पुढे या निर्धार सभेच्या माध्यमातून आलेलो आहोत आणि आम्ही तुम्हाला विनंती करत आहोत की ही काही वेगळा गट समजू नका की हा एखादा राजकीय, जसं आतापर्यंत जिथे चौधरी साहेबांनी सांगितलं की 69 राजकीय गट आहे, हा एक परत 70वा गट तयार होत आहे. हा 70वा गट नाही हे मी तुम्हाला प्रामुख्याने सांगू इच्छितो. हे एक फेडरेशन आहे, समाजाने तयार केलेलं फेडरेशन आहे, समाजाच्या एकतेकरता झालेलं फेडरेशन आहे. राजकीय दृष्टिकोनातून आम्ही आमची जी खस्ताहाल झालेली आहे त्याला परत या नागपूर शहरात ते वैभव प्राप्त करून देण्याकरता तयार झालेलं फेडरेशन आहे. आणि याकरता फक्त हे मुठभर लोकांचीच गरज किंवा साथ नव्हे तर तुम्हा आम्हा सगळ्यांची गरज आहे. आणि त्याकरता जो बाबासाहेबांनी आम्हाला समतेचा मार्ग सांगितला त्या समतेच्या माध्यमातून आम्ही स्त्री आणि पुरुषांना कुठलाही लिंगभेद न करता 50-50%चा वाटा आम्ही त्यांना द्यायचं आमच्या कोर ग्रुपमध्ये निश्चित झालेला आहे. आणि या येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 50%च्या सीट्स आम्ही महिलांना देणार आहोत, कारण आम्ही बघितलेलं आहे की महिला आज बोलायला लागलेल्या आहेत, अभ्यासू झालेले आहेत, बाबासाहेबांचे विचार ऐकायला लागलेले आहेत, त्या पद्धतीने मांडणी करायला लागलेले आहेत, जगाच्या संदर्भात ज्या राजकीय क्रांत्या झालेल्या आहेत त्यांचा अभ्यास करायला लागलेले आहेत, त्या कशा घडलेल्या आहेत हे आज ते प्रभावीपणे मांडत आहेत. तर या दृष्टिकोनातून निश्चितच आम्ही पॉझिटिव्ह आहोत की समाज जर आमच्या बरोबर असला, ज्यावेळी 2007 मध्ये होता त्यावेळी समाजाने आमचं ऐकलं होतं. आम्ही समाजाने सांगितलं होतं की बाबा आम्हाला काही स्वतःला निवडणुका लढवायच्या नाही, पण आम्हाला या युवांच्या माध्यमातून एक नवीन लिडरशिप समाजाकरता तयार करायची आहे आणि त्याकरता आम्हाला तुमची मदत हवी आहे.
आणि मला गॅरंटी आहे की 2007 मध्ये लोकांनी ऐकलं होतं आणि जे यश आम्हाला मिळालं ते यश किंवा त्यापेक्षा जास्त यश या निवडणुकीमध्ये मिळू शकेल. कितीही गट असो, आम्ही त्याची काळजी करत नाहीये. विचारधारा ही महत्वाची आहे. त्या गटामध्ये लोक कोण आहेत हे महत्वाचे आहे, त्यांच्यामध्ये नैतिकता आहे किंवा नाही हे महत्वाचं आहे. आणि हे ठरवण्याचं सगळं कार्य आज समाजाला करायचं आहे. समाज जर हे करू शकला तर आज आम्ही जी आमची राजकीय वाटचाल जी मागे पडली होती ती राजकीय वाटचाल परत आम्ही पुनर्स्थापित आंबेडकर एक मुवमेंटच्या माध्यमातून याच नागपूर शहरामध्ये करू शकू याची मी तुम्हाला ग्वाही देतो. पण याकरता आम्ही तुमच्याकडनं अपेक्षा करतो, कारण तुम्ही जसे समाजाचे घटक आहात, आम्ही समाजाचे घटक आहोत, आम्ही काही समाजापासून वेगळे नाही. त्यामुळे तुमच्याबरोबरच आम्हाला समजा आणि आमच्या या वाटचालीमध्ये तुम्ही आम्हाला मदत करा. म्हणजे आपण राजकीय दृष्टिकोनातून जी वाताहत पूर्णपणे मी म्हणणार नाही, पण जी पिछेहाट झालेली आहे तिला पुनर्स्थापित करू आणि एक चांगलं राजकीय दृष्टिकोनातनं एक वाटचाल या युवाकरता आम्ही निर्माण करून देऊ. म्हणजे येणारी जनरेशन त्या वाटेवरनं पुढे जाईल, त्यांच्याजवळ रेडीमेड फिलॉसॉफी असेल. मी म्हणतो की आम्हाला कोणत्याही महामानवाची गरज नाही किंवा कोणत्याही साधू संतांची हजारो वर्ष आम्हाला गरज पडणार नाही. एवढी फिलॉसॉफी, एवढं तत्वज्ञान आम्हाला बाबासाहेबांनी आणि बुद्धांनी दिलेले आहे. तेच आम्ही अंगीकारलं तरी आम्ही आमच्या आयुष्यामध्ये यशस्वी होऊ शकतो आणि मनुष्य म्हणून मनुष्य कल्याणाकरता आम्ही कामही करू शकतो. आणि मनुष्य म्हणून जगत असताना मनुष्याच्या कल्याणाचा विचार जो बाबासाहेबांनी आणि बुद्धांनी केला तोच विचार आम्ही आमच्या पुढे ठेवून आम्ही समाजाकडे जाऊ आणि समाजाला हात जोडून विनंती करू की या वाटचालीमध्ये तुम्ही आमच्याबरोबर या, म्हणजे आम्हाला समाजाचं हितही सांभाळता येईल आणि सगळे मिळून आपण या नवीन नेतृत्वाकडे वाटचाल करू शकू. निराश व्हायचं काही कारण नाही आहे. जरी आज तुम्हाला वेगळ्या वेगळ्या गटाच्या माध्यमातून रिपब्लिकन पक्षाची वाताहत झालेली दिसत असली तरी निराश होण्याचं कारण नाही. आम्ही पॉझिटिव्ह आहोत, कारण आमच्याजवळ पॉझिटिव्ह विचार आहे, पॉझिटिव्ह दृष्टिकोन आहे, तोच आम्हाला स्वीकारायचा आहे आणि त्याला स्वीकारून आम्हाला पुढे जायचं आहे. ही एक अपेक्षा मी तुमच्याकडनं करतो आणि मी माझं हे दोन शब्द मी इथेच संपवतो. जय भीम.